नुकसान झालं त्यांना तात्काळ मदत आजपासून जी कॅश वाटप करतो आपण पाच हजाराची होणार आहे का आणि इतर मदत कधीपासून वाटप होईल डेटा सगळ्या सरकारकडे महसूल विभागाकडे आहे दोन हजार दोनशे तीस कोटी रुपये वाटप झाले आहेत आणि आता कालपर्यंत पुन्हा जेव्हा मी संपूर्ण वॉर रूम माहिती घेतली सतरा लाख हेक्टर त्या ठिकाणी जमिनीच्या पिकाचं नुकसान पुन्हा आत्ता कालपर्यंत पंचनामे आले आहे सुद्धा आज उद्या गिआर निघतील तातडीची मदत जी शेतकऱ्यांना द्यायची आहे ते तहसीलदार मार्फत कलेक्टरमार्फत ती वेगळी द्यायची आहे शेतकऱ्याचे पैसे वेगळे द्यायचे आहेत सोबतच जे घरं पडले आहेत त्यांचे पैसे वेगळे जायचे आहेत जे काही वेगवेगळ्या आपल्याला खावटी द्यावी लागते ते द्यायची आहे असं वेगवेगळं जे आठ दहा प्रकारचे आम्ही आपत्ती व्यवस्थापनामध्ये जे मदत पुनर्वसनच्या माध्यमातून जे वाटप करतो ते सारं वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे अनेक लोकप्रतिनिधी जनप्रतिनिधी एन जी ओच आणि मोठ्या प्रमाणावर व्यावसायिकसुद्धा या ठिकाणी आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतात आहे मला असं वाटतं की आपत्ती फार मोठी आहे नुकसान फार मोठं झालं आहे यातनंच लोकांना कसं बाहेर काढता येईल याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारचा सुरू आहे सोयाबीनचे पंचनामे करण्याचे आदेश जे आहेत ते महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना नाही असं म्हणतायत ते सोयाबीनचं जे एलोमोज्याक आलं त्याचे पंचनामे अजूनही सुरू झालेले नाही त्याचेही पंचनामे सुरू करण्याचे आदेश दिलेले आहे सर्वच नुकसानीचे पंचनामे देण्याचे आदेश सुरू झालेले आहे त्यामुळं कोणीही असं म्हणू शकत नाही की पंचनामे होणार नाही सर्वच पंचनामे होणार आहे माती वाहून गेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये वाढू सुद्धा आलेली आहे शेतांमध्ये संदर्भात महसूल विभागाचं काय धोरण आहे खरडून गेलेल्या जमिनीबद्दलचे आम्ही वेगळे पंचनामे करतो त्यांच्याकरता वेगळा नॉन्स आहे पैसे देण्याचा खरडून गेलेल्या जमिनी रिस्टोअर करणे आणि ते जे त्याचं नुकसान फार मोठं होतं कारण पुन्हा पीक येत नाही त्यामुळे त्या जमिनी चांगल्या करणे याकरता शासनाची वेगळी मदत शेतकऱ्याला लावी करतो महिन्याचा पगार आमच्याही आमदारांनी एक महिन्याचा पगार देण्याचा निर्णय घेतला आहे आणि अजून जी काही मदत पगारानेच नाही जी जी काही मदत खाजगी स्वरूपाने जी काही मदत त्या का ठिकाणी एन जी ओच्या माध्यमातून आमचे सर्व आमदार लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टीही या ठिकाणी आमचे कार्यकर्ते करत आहेत काटोल सावनेर या भागामध्ये मोसंबी आणि संत्रागळ वाढलेली आहे प्रचंड मोठं नुकसान आहे त्याचे पंचनामे मी स्वतः त्याची पाहणी करणार आहे आमचे जिल्हाधिकारी आणि आमची टीम स्वतः जाऊन पाहणी करणार आहे आणि अमरावती किंवा नागपूरमध्ये जे काही नुकसान झालं त्याचेही पंचनामे आम्ही करणार आहोत उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे दहा हजार कोटीची मागणी केली आहे तर उद्धव ठाकरेंचा जो सल्ला आहे तो सल्ला आम्ही ऐकला आहे शेवटी एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे जे जे काही मदत शेतकऱ्याला द्यायची ती जाएक द्यायची असतं आणि उद्धव ठाकरेजींनी काही जर त्यांना सांगायचं असेल तर मीडियाच्या माध्यमातून नको एखादं पत्र वगैरे काय त्यांचं ता म्हणणं आहे आणि शेवटी विरोधी पक्षाची जबाबदारी आहे सरकार सरकारला चांगल्या सूचना देणे सरकारकडे मागणी करणे त्यांच्या ता मागणीचा विचार करेन सोबळे मंडळ आहे महसूल विभाग तिथले महसूल मंडळ अधिकारी जे आहेत त्यांनी ते त्यांच्या शेतात पान बांधला आणि वरचे जवळपास तीनशे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज चिखल आणि पूरची स्थिती आहे मंडळ अधिकारी ऐकायला तयार नाही आणि त्यांच्या मंडळ अधिकाऱ्याच्या एकेकोरपणामुळे शेतकऱ्यांचं नुकसान सकाळी एबीपी माझ्यावर ही बातमी मी पाहिली तीन चार शेतकरी पावसात पा। उभे आहेत ते पूर्ण पाणी त्यांच्या शेतामध्ये आलं आहे आणि मंडळ अधिकारी म्हणतो माझा शेती आहे त्यामुळे माझी काही चूक नाही आहे ते बघितलं आहे पण मी स्वतः डिव्हिजनल कमिशनरला त्या ठिकाणी चौकशी करायला लावणार आहे आत्ताच चौकशी करायला लागणार आहे कारण मी येता येताची बातमी बघितली पण मंडळ अधिकाऱ्यांनी तीनशे शेतकऱ्याचं जर नुकसान केलं आहे त्यां मंडळ अधिकाऱ्याच्या हेकेकोर प्रणामुळे झालं असेल तर निश्चितपणे हा फार मोठा गुन्हा आहे यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे आणि संपूर्ण अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना आमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी कुठलाही वाव नाही याच्यावर कारवाई नक्की होईल सरकारकडे प्रस्ताव पाठवला जाणार आहे अतिरिक्त मदत मिळावी म्हणून या रोजच्या रोजच नुकसानचा आकडा केंद्र सरकारकडे जातोच केंद्र सरकारकडे आम्ही ते पाठवतोच केंद्र सरकार मग एक भूमिका घेतं की राज्याचं नुकसान किती झालं याच्यावर केंद्रही त्या ठिकाणी मदत करतं पण आमचा रिपोर्ट रोजचा केंद्राला जातो आहे योजने संदर्भामध्ये निकष बदलण्यात यावे पाच पैकी चार निकष रद्द करण्यात यावे अतिवृष्टी असेल किंवा इतर जे आपत्ती हे ऍड करण्यात यावं सर्वपक्षीय आमदार या संदर्भामध्ये आक्रमक आहे तुम्ही समाधानी आहात का सध्या निकष आहे पीक विमेचे नाही जे काही निकष आहे ते त्या त्या परिस्थितीनुसार लावले जातात आता राज्यावर वेगळी परिस्थिती आहे त्यामुळे वेगळे निकष लावण्याची मागणी सर्व लोकप्रतिनिधी आली आहे त्यावर योग्य विचार करू गणेश नाईक गणेश नाईक असे बोललेले का तिथे बैठक झाली तिथे राज्य सरकारमधील काही मंत्री हो, का का था, था का व राजकारणातील काही मंडळी यांचे हात भ्रष्टाचाराने बरबटले त्यांच्या या वक्तव्याने बरीच खळबळ उडाली पालघर मध्ये बैठक त्यांनी कोणाबद्दल बोलले कशाबद्दल बोलले त्यांचा बोलण्याचा मतीचा अर्थ काय होता एकदा मी गणेश नाईक साहेबाशी बोलतो नंतर यावर बोलू पाहणी दौरा करताना भडकला आम्ही त्या गोड्या खेळतो का लाडक्या बहिणीला पंचे नाही असं आहे की जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी एखादं सरकार आमचं सरकार उत्कृष्ट काम करत आहे मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या पद्धतीची मदत सरकारच्या माध्यमातून खाली जाते लाडक्या बनीची योजना असो शेतकऱ्याला वीज बिल मोफत असो आता पाच वर्ष वीज बिल घेणार नाही शेतकऱ्याकडनं आम्ही शेतकऱ्याच्या पंपाचं असे आम्ही अनेक अनेक मोठ्या प्रमाणावर व्यक्तिगत लाभाच्या योजना सामाजिक न्याय आदिवासी भागातून करत असतो आणि त्यामुळं एक साहजिक आपण बोलतो की बाबा आम्ही हे करतोच आहे आम्ही हे करतोच आहे एखादा तिकडनं बोलला काय करत आहे मग थोडं जरा त्याच्यामध्ये वाटतंच ना त्यामुळं मला वाटतं याच्यातून काही झालं असेल पण पन? निश्चितपणे आमचं सरकार सामाजिक न्याय आदिवासी भागातल्या मोठ्या प्रमाणावर आणि लाडक्या बहिणी सर्वच योजनेला पैसे देत आहे शेवटी एक त्याची लिमिट आहे पण आमचं सरकार कोणतेही जे संकल्प आम्ही केले ते पूर्ण करू गणेश नाईक इथे असे बोलले की ठाणे जिल्ह्यामध्ये माझ्या रेंजचा नेता नाही इथे सातत्याने वाद आहेत शिंदेंचा बाली किल्ला असं तो ठाणे जिल्हा आणि तिथे गणेश नाईकांकडून सातत्याने असे अटॅक झाले नाही गणेश नाईक साहेब एक आपल्या जिल्ह्यातील आपल्या महाराष्ट्रातील एक जबाबदार नेते आहे ते मी आधीच सांगितलं ज गणेश नाईक जे काही बोलले त्या कोणत्या संदर्भाने बोलले हे मला बघावं लागेल आदिवासींच्या जमिनी भाडे तत्वावर देण्याचा जो उद्देश झाला होता त्यावर काँग्रेसने टीका केलेली आहे की त्यांच्या जमिनी हडपण्यासाठी हा डाव आहे आदिवासी समाजाच्या अनेक जनतेने मागणी केली आहे मागणी काय आहे की त्यांच्या पडीत जमिनी पडीत जमिनी आम्हाला रेंटवर द्यायच्या जसं मुख्यमंत्री सौर वाहिनीकरता आपण जमिनी घेतो रेंटवर तीस वर्षाच्या तर उद्या जर महाराष्ट्राचा एखादा सौरवाहिनीचा प्रकल्प आला तर पडीत जमीन पन्नास हजार रुपये एकरी तीस वर्षाकरता जमीन सात जमिनी तर त्यांच्याच नावाने राहणार आदिवासीच्या नावाने करारनामा कलेक्टरसमोर रजिस्टर करारनामा होणार म्हणजे पडीत जमिनीचा जर आदिवासी लोकं त्यांची मागणी असेल मुख्यमंत्री सौरवाहिनी योजनेचा प्रकल्प आम्हाला द्या असे प्रकल्प जे काही आहे त्या प्रकल्पाला त्यांना मुभा नाही आहे आदिवासींना त्यांना आम्ही आता एक मुभा देतो आहे अशी जबरदस्ती नाही आहे त्यांना त्यांच्या पडीत जमिनीत त्यांना विल्हेवाट लावता येतील घरी किमान पन्नास हजार रुपये एकरी येतील सव्वा लाख रुपये हेक्टर येतील किमान त्यांचं घर चालेल आज खडक पहाड जागेवर आदिवासींना काहीच भेटत नाही आहे त्यामुळे त्यांना आम्ही उलट प्रोत्साहन दिलं आहे आणि दुसरं एखाद्या आदिवासी समाजाच्या शेतीमध्ये काही गवण खनिज असेल गवण खनिज काढायचं असेल आणि त्यांनी कोणासोबत जर एखादा प्रेशर लावलं एखादा व्यवसाय तयार केला तर त्याचे स्वामित्वाची रक्कम किंवा गवन खनिजाची रक्कम ते आदिवासीला मिळणार आहे त्यामुळं आदिवासी समाजाला आर्थिक मजबूत करण्याकरता आणि जमीन आदिवासीची राहणार आहे सातबारा बदल विक्री केल्याचा सातबारा बदल उलट आदिवासीला जमीन विक्री करणं परवडत नाही कारण जमीन त्याच्या घरातून जातं इथं तर त्यालाच राहणार आहे आणि त्यामुळं आदिवासी लोक जनतेला प्रोटेक्शन करण्याकरता हा कायदा आहे आदिवासींचा सातबारा कुठेही आदिवासीच्या नावानं राहणार आहे कोणत्याही उद्योजकाला मदत होणार नाही आदिवासी समाज मजबूत करण्याकरता घेतलेला निर्णय आहे मला जर कुणी ज्यांनी विरोध केला आहे त्यांनी जर पत्र दिलं की अजून काही शासन निर्णय झाला नाही पण ज्यांनी जर समजून सांगितलं की आदिवासीचं हित कशात आहे त्यांचे ऐकून घेऊ